आज आपण बघणार आहोत मस्त अशा टम्म फुगलेल्या खमंग खुसखुशीत पुऱ्यांची रेसिपी. तर तुम्ही इथे बघू शकता तेलात टाकल्यानंतर प्रत्येक पुरी आपली चेंडूसारखी मस्त टम्म फुगलेली आहेत आणि थंड झाल्यावर सुद्धा ह्या पुऱ्या अशाच पद्धतीने छान गुबगुबीत राहतात, खुसखुशीत राहतात आणि कमी तेलकट होतात. तर अशा पद्धतीच्या मस्त खमंग खुसखुशीत पुऱ्या करण्यासाठी लागणारं साहित्य, साहित्याचं अचूक प्रमाण आणि त्याबरोबर काही विशेष टिप्स मी ह्या व्हिडिओत सांगितलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रोजच्याच वापरातील गव्हाचं पीठ आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे बारीक रवा टाकलेला आहे. इथे तुम्ही पुऱ्यांसाठी जाड बारीक कुठलाही रवा वापरू शकता. रवा टाकल्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे मी साखर टाकलेली आहे. साखरेमुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्यांना छान सोनेरी रंग येतो. पण जेवढी व्हिडिओत सांगितलेली आहे तेवढीच टाका, जर जास्त प्रमाणात साखर झाली तर मग पुऱ्या आपल्या जास्त तेल पितात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात मी टाकलेलं आहे दोन चमचे तेलाचं मोहन. तर पोहे खायचे जे चमचे असतात ना ते दोन चमचे तेल मी कोमट करून घेतलेलं आहे आणि त्या तेलाचं मोहन आपल्याला पुऱ्यांमध्ये टाकायचं आहे. आता हे मोहन मी पिठाला व्यवस्थित चोळून घेते. अशा पद्धतीने मोहन टाकल्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या थंड झाल्यावर सुद्धा छान खुसखुशीत राहतात आणि गुबगुबीत राहतात, नरम पडत नाही. तर हे बघा, छान मी मोहन संपूर्ण पिठाला चोळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या पिठाची हलकीशी मूठ जमते, इतपत आपल्याला यात मोहन टाकायचं आहे. मोहनसुद्धा खूप जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर मोहनसुद्धा जर जास्त झालं तरीसुद्धा पुऱ्या तेल पितात. तर आता यात मी थोडं थोडं पाणी टाकून याचं एक कणिक भिजवून घेते. तर आपण नेहमीप्रमाणे जशी चपातीची कणिक भिजवतो ना त्यापेक्षा थोडीशी घट्ट आपल्याला ह्या पिठाची कणिक भिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याची कणिक भिजवून घेतलेली आहे. अगदीच कडकसुद्धा भिजवायची नाही आहे की पुऱ्या लाटल्यानंतर पुऱ्यांना तडे जातील किंवा मग साईडने पुऱ्यांना भेगा पडतील, एवढीही कडक भिजवायची नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीची ही कणिक आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि जवळपास एक दहा ते बारा मिनिटासाठी ही कणिक रेस्ट करायला ठेवूया. तर हे बघा, इथे जवळपास दहा ते बारा मिनिट झालेले आहे. कणिक आपली छान मुरलेली आहे. दहा ते बारा मिनिटापेक्षा जास्त वेळही कणिक मुरत ठेवायची नाही, नाही तर मग कणकेला पाणी सुटतं आणि परत एकदा पुऱ्या आपल्या खूप जास्त तेल पितात. त्यामुळे दहा ते बारा मिनिटं पुरेसे असतात. दहा ते बारा मिनिटानंतर कणिक आपली छान मुरली होती आणि कण परत एकदा ही कणिक मी छान मळून घेतली होती. तर आता ह्या कणकेचे मी दोन समान भाग केलेले आहेत. तयार भागांपैकी एक भाग पोळपाटावर अशा पद्धतीने लांबट करून घ्यायचा आहे आणि याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता या रोलाच्या मी प-, लाट्या कट करून घेते. तर थोड्या मोठ्या मोठ्याच लाट्या कट करायच्या आहे, कारण पुऱ्या आपल्याला थोड्याशा जाडसर लाटाव्या लागतात, म्हणजे त्या छान फुलतात आणि छान खुसखुशीतसुद्धा राहतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तयार लाटीपैकी एक लाटी थोडीशी चपटी करून घेतलेली आहे आणि तेलाचा हात लावून आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे.
तर पुरी लाटताना सगळ्या बाजूने एकसारखी पुरी लाटायची आहे, हलक्या हाताने लाटायची आहे आणि तेलाचा वापर करूनच लाटायची आहे, पीठ वापरायचं नाही आहे इथे पुऱ्या लाटताना. तर हे बघा, थोडीशी जाडसरच इथे मी याची पुरी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळही पुऱ्या लाटायच्या नाही, नाहीतर मग त्यासुद्धा तेल पितात. जर तुम्हाला एक एक पुरी लाटायचं अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पोळीच्या उंड्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घेऊन त्याची एक मोठी पोळी लाटून घेऊ शकता. जाडसर पोळी लाटून घ्यायची आणि नंतर मग वाटीने त्याच्या पुऱ्यासुद्धा कट करून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पुऱ्या करू शकता. फक्त पुऱ्या लाटताना थोड्याशा जाडसर लाटायच्या आहे, म्हणजे त्या तेलात टाकल्यानंतर छान फुलतात आणि थंड झाल्यावर सुद्धा छान गुबगुबीत राहतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याची एक मोठी पोळी लाटून घेतली होती आणि इथे एक वाटी घेऊन याच्या पुऱ्या कट करून घेते. तुम्ही एखाद्या डब्याने किंवा ग्लासाने किंवा मग एखाद्या वाटीने ह्या पुऱ्या कट करून घेऊ शकता. तुम्हाला आवडतात त्या आकारात पुऱ्या कट करू शकता. तर हे बघा, इथे मी वाटीनेच ह्या पुऱ्या कट केलेल्या आहेत, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहे. तर अशा पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहे. पुऱ्या आपल्या लाटून तयार झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊया. तर पुऱ्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. लो फ्लेमवर पुऱ्या तळल्या किंवा मग कोमट तेलात किंवा कमी तापलेल्या तेलात जर पुऱ्या तळल्या तर मग त्यासुद्धा खूप जास्त तेल पितात आणि नंतर वातड होतात. त्यामुळे पुऱ्या तळताना नेहमी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. आणि पुरी तेलात सोडल्यानंतर सारखी सारखी ती उलट सुलट करायची नाही आहे, फक्त एकदाच आपण त्याची साईड चेंज करणार आहोत. आणि अशा पद्धतीने सोनेरी रंग येईपर्यंत दोघंही साईडने पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे. तर हे बघा, तेलात टाकल्यानंतर आपली प्रत्येक पुरी छान टम्म फुगलेली आहेत आणि थंड झाल्यावर सुद्धा ना ह्या पुऱ्या अशाच राहतात. तर हे बघा, सगळ्या पुऱ्या इथे मी तळून घेतलेल्या आहे आणि ताटात काढून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक पुरी आपली छान टम्म फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले ह्या मस्त खमंग खुसखुशीत गुबगुबीत पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीच्या ह्या पुऱ्या नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.